प्रभाग 1 मधून तुम्ही शिवसेनेच्या वतीने उमेदवारी दाखल केलेली आहे आणि आज अपक्ष उमेदवार जे आहे संकेत लोंढे यांनी तुम्हाला पाठिंबा दिला आहे, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
संगमनेर नगरपालिका निवडणूक 2025 या निमित्तानं माननीय आमचे नेते राधाकृष्ण विखे पाटील, नगर जिल्ह्याचे पालकमंत्री, तसेच आमचे संगमनेरचे लाडके आमदार अमोलभाऊ खताळ यांनी मला या ठिकाणी गणेशनगर प्रभाग 1 मधून सर्वसाधारण गटासाठी शिवसेना पक्षाची व महायुतीची अधिकृत उमेदवारी या ठिकाणी जाहीर केली होती. त्यानुसार मी माझा प्रभाग 1 मधून नगरसेवक पदासाठी अर्जही दाखल केला. तसेच त्यानंतर आमचे जे मित्र आहेत संकेत सुभाष लोंढे यांनी अपक्ष अर्ज या ठिकाणी दाखल केला. ह्या दोन्ही आमच्या तरुण उमेदवारांच्या याच्यामध्ये सगळ्या आम्ही प्रभागाचा आढावा घेतला, मतदारांचा कल या ठिकाणी सगळा विचारात घेता मतदारांचं असं या ठिकाणी मत आलं की दोन्ही सक्षम तरुण चेहरे या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी लढत आहात, तर याचा फायदा यापूर्वी जे काही नगरसेवक या ठिकाणी 35 वर्ष होऊन गेले यांना त्याच्या मतविभाजनाचा फायदा त्यांना होऊ नये यासाठी सगळं मतदारांचा कल या ठिकाणी जाणून घेतल्यानंतर आज संकेत सुभाष लोंढे यांनी मला जाहीर पाठिंबा या ठिकाणी दिला आहे. त्यांच्या या मोठेपणा त्यांनी जो काही दाखवला त्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी आभार मानतो आणि यापुढील काळात त्यांच्याबरोबर आम्ही दोघंही एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी पूर्ण एक दिलाने काम करणार आहोत. तेही माझा या ठिकाणी बरोबर माझ्याबरोबर प्रचारात पूर्णपणे ताकदीने उतरणार आहे. त्यामुळे निश्चितच या ठिकाणी जी काही 35 वर्षाची जी काही या ठिकाणी सत्ता आहे ते आम्ही नक्कीच या ठिकाणी पूर्ण ताकदीने त्यांचा या ठिकाणी पराभव या येणाऱ्या निवडणुकीच्या या दरम्यान करणार आहोत. असंच मी या ठिकाणी सर्व मतदारांना या ठिकाणी आवाहन करतो का मला या महायुतीच्या या मी ज्या काही उमेदवारी केली आहे नगरसेवक पदासाठी मला प्रचंड बहुमताने आपण या ठिकाणी विजयी कराल.
प्रभाग 1 मधून तुम्ही अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता, परंतु आज तुम्ही शिवसेनेचे उमेदवार अभिजीत पुंड यांना जाहीर पाठिंबा देत आहात, तर मग तुम्ही कोणत्या अनुषंगाने त्यांना आणि कोणत्या कारणाने आज त्यांना पाठिंबा देत आहात?
संगमनेर नगरपालिका निवडणूक 2025 साठी मी संकेत सुभाष लोंढे अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्या निवडणुकीमध्ये आम्ही दोन्ही तरुण चेहरे एकास एक काम करत होतो. सोबत आम्ही ते इतर दिवसही मी अनेक वर्षापासून समाजकार्यात आहे. मला माझ्या प्रभागासाठी काम करण्याची इच्छा होती, पण मी आमचे मित्र अभिजीत पुंड यांची गेल्या 15 वर्षापासूनची नागरिकांमध्ये असलेली जी नागरिकांना सुविधा देण्याचं काम, धडपड हे बघत होतो मी. आणि त्या आमच्या दोघांच्या मताचं विभाजन होऊ नये, एक तरुण चेहऱ्याला सर्व या प्रभाग एक नंबरमध्येच नाही बोलत मी, सर्व शहरामध्ये देखील ज्या ज्या ठिकाणी तरुण चेहरे असतील त्यांना संधी द्यावी म्हणून मी आज अभिजित पुंड यांना हा पाठिंबा दर्शवला आहे. आणि निश्चितच आम्ही ह्या प्रभागासाठी काम करू इच्छितो. नागरिकांसाठी अनेक वर्षापासून आमचे मित्र अभिजित भाऊ असतील, अनेक वर्षापासून काम करत आहे, मी बघतोय. आणि एक तरुण चेहरा लोकांना उपलब्ध असावा या कारणाने मी यांना आज पाठिंबा दर्शवतोय.
तुम्हाला असा विश्वास आहे का पुढील 5 वर्ष अभिजित पुंड निवडून आल्यानंतर पुढील 5 वर्ष प्रभाग एकचा खरोखर विकास करून दाखवतील आणि तुम्ही त्यांच्यासोबत कायम राहणार आहे?
नक्कीच नक्कीच. आम्ही सोबत दोन तरुण चेहरे सोबत आल्यानंतर प्रभागात काय बदल घडू शकतो हे आम्ही तुम्हाला येत्या पुढच्या 5 वर्षामध्ये दाखवून देऊ. माझे काही विजन आहेत ते त्यांना मी सांगून माझ्या ज्या संकल्पना होत्या नागरिकांसाठीच्या त्या आम्ही सोबत बसून नागरिकांसाठी जे आम्हाला करता येईल, मी सांगितल्याप्रमाणे एक तरुण चेहरा असतो तो काय काय करू शकतो याचं एक उत्तम उदाहरण आम्ही दोघं मिळून सोबत काम करून दाखवून देऊ. आणि संगमनेर शहरात नाही तर पूर्ण महाराष्ट्रभरात हा प्रभाग गाजेल असं काम आम्ही दोघं.